प्रगती होईल परिश्रमाने, लाभ मिळेल विलंबाने. जोश, होश आणि रोष हीच मेष राशीची खास ओळख आहे. या ऑगस्ट महिन्यात तुमचा राशीस्वामी मंगळ षष्ठ स्थानात विराजमान आहे. जोशाने कार्य करायचे आहे, होश सांभाळायचे आहेत आणि आयुष्यात दैदिप्यमान यश मिळवायचे आहे. आयुष्य एक रणभूमी आहे, तिथे शूरवीर टिकतो. मेष रास ही जन्मतः शौर्य घेऊन येते, मात्र स्वतः स्वतःला नियंत्रित करणं तुमच्यासाठी अत्यंत आवश्यक असतं, कारण तुम्हाला इतर कोणीही मार्गदर्शन करू शकत नाही. तुमचे सर्वोत्तम मार्गदर्शक हे तुम्ही स्वतः असतात. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. आपण ऑगस्ट 2025 या महिन्याचे राशी भविष्य समजून घेत आहोत. त्यामध्ये आजच्या भागात मेष राशीच्या जातकांसाठी हा महिना कसा राहील यावर सविस्तर चर्चा करणार आहोत. विविध दृष्टिकोनातून या महिन्यातील ग्रहस्थितीचं शास्त्रोक्त विश्लेषण करणार आहोत. सोबतच या व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला या महिन्यात करावयाचे विशेष उपाय देखील देणार आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. अजून एक अत्यंत महत्त्वाची बाब म्हणजे विविध दृष्टीने हा महिना तुमच्यासाठी कसा असेल हे आम्ही नेहमीच खूप सविस्तरपणे सांगत असतो. त्यानुसार या महिन्यात तुम्हाला काय अनुभव आले तुम्ही कमेंटद्वारा आमच्यापर्यंत पोहोचवू शकता, जेणेकरून आमच्या या मार्गदर्शनाचा तुम्हाला लाभ होत आहे ही बाब आमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्यक्तिमत्वाच्या दृष्टीने आपण जेव्हा विचार करतो तेव्हा राशी स्वामीची स्थिती महत्त्वाची ठरते. मेष राशीचे स्वामी मंगळदेव षष्ठ स्थानात विराजमान आहेत. हा संपूर्ण महिना ते तिथे राहणार आहेत. ते स्थान त्यांना मानवतं. शत्रूंवर विजय मिळवणं हे या महिन्याचं तुमच्यासाठी वैशिष्ट्य राहील. तीच तुमची या महिन्यातील खरी ओळख असणार आहे. या काळात तुमचं व्यक्तिमत्व हे उत्साहाने भरलेलं, थेट बोलणारं आणि वाद घालायची तयारी असणारं राहणार आहे. मात्र थोडं शांत राहा हा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे, कारण प्रत्येक प्रश्न वादाने मिटत नाही. ही बाब प्रामुख्याने लक्षात घ्यायला हवी. तेवढी एक बाब सोडल्यास हा काळ तुमच्या व्यक्तिमत्वाला समृद्ध आणि प्रगल्भ करणारा राहील, म्हणून या काळाचा सदुपयोग करा. धन कुटुंब वाणी या दृष्टीने विचार केला असता मेष राशीसाठी शुक्रदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते. शुक्रदेव या महिन्याच्या सुरुवातीला तृतीय स्थानात विराजमान आहेत. 20 तारखेला ते राशी परिवर्तन करून तुमच्या सुखस्थानात प्रवेश करतील.
पैसा जितका येतो तितका जातो हा डायलॉग तुमच्या बाबतीत खरा ठरेल. ऑगस्ट महिन्यात कौटुंबिक आनंद आहेच, मात्र एखाद्या गोष्टीवरून विनाकारण वाद होऊ शकतो, त्यामुळे बोलण्यापूर्वी थोडा विचार करा हा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. पराक्रम व परिश्रम या दृष्टीने विचार केला असता मेष राशीच्या परिश्रम स्थानात धनेश, सप्तमेश, भाग्येश यांची युती झालेली आहे. त्यामुळे साहजिकच या काळात तुमचे परिश्रम वाढणार आहेत, परंतु हे परिश्रम तुम्हाला सुपरहिट रिझल्ट देणार आहेत. या काळात तुमच्यासाठी प्रवासाचे देखील योग निर्माण होतील. भावंडांशी वाद होण्याची शक्यता नाकारता येणार नाही, परंतु तुम्ही मोठ्या मनाने भांडणाचा लवकर शेवट कराल, तेच तुमच्यासाठी योग्य देखील राहील. वास्तू, वाहन, जमीन, सुखशांती या सर्व दृष्टीने विचार केला असता तुमच्या परिश्रमाचे कारक शुक्रदेव आणि क्रिएटिव्हिटीचे कारक रविदेव यांची युती चतुर्थ स्थानात झालेली आहे. या काळात तुम्ही आपल्या आईसोबत संवाद वाढवायला हवा. आईला सगळं कळतं हे लक्षात ठेवा. वास्तुविषयक काही नियोजन असेल तर ते पुढे ढकला. वाहनासाठी थोडं थांबलं तर बरं राहील, कारण पुढे तुम्हाला उत्तम ऑफर मिळू शकते, ही बाब प्रामुख्याने लक्षात घ्या. शिक्षण, संतती, प्रणय या दृष्टीने विचार केला असता मेष जातकांनी या काळात अभ्यासाकडे थोडं अधिक लक्ष द्यायला हवं, कारण पंचमातील केतू तुमचं लक्ष विचलित करू शकतो. प्रेमात गुलाबी फील येईल, परंतु तरीसुद्धा आय, मी आणि मायसेल्फ हे कमी करा. मी, आपण ही भाषा सुरू करा, जेणेकरून तुमच्या मैत्रीत सखोलता येईल. या काळात तुम्हाला संततीविषयक समाधानकारक बातम्या मिळतील, मात्र संततीवर अतिरिक्त दबाव टाकू नका. संतती त्यांच्या पद्धतीने उत्तम करण्याचा प्रयत्न करेल, परंतु अतिरिक्त दबाव त्यांच्यासाठी त्रासदायक ठरू शकतो, म्हणून त्यांच्यावर दबाव न टाकता त्यांना प्रोत्साहन देण्याचा प्रयत्न करा, हा सल्ला देण्यात येत आहे. आरोग्य, कर्ज, स्पर्धक, हितशत्रू या सर्व दृष्टीने विचार केला असता या काळात मेष जातकांचं आरोग्य उत्तम राहील. व्यायामात सातत्य ठेवा, जेणेकरून तुमचं आरोग्य अधिक उत्तम राहू शकेल. कर्जाची आवश्यकता असेल तरी तो विचार तुम्ही टाळायला हवा. या काळात घेतलेल्या कर्जाची परतफेड करताना तुम्हाला त्रास होऊ शकतो, म्हणून ते आता न घेतलेलं बरं. शत्रू तुम्हाला त्रास देण्याची योजना बनवित आहे, परंतु तुमच्या सिंघम भूमिकेमुळे त्यांना शांत राहावं लागेल, कारण तुमचे राशीस्वामी स्वतः षष्ठ स्थानात विराजमान आहेत. स्पर्धेत यश मिळेल, मात्र त्यासाठी तुम्हाला अतिरिक्त परिश्रम करावे लागतील, म्हणून तशी मानसिकता आधीच तयार करून घ्या, हा सल्ला देण्यात येत आहे. नोकरी व व्यवसाय या दृष्टीने विचार केला असता नोकरी करणाऱ्या मेष जातकांसाठी महिना लाभदायक राहील. नोकरीत जबाबदाऱ्या वाढतील आणि तुमच्या कामाची प्रशंसा देखील केली जाईल. व्यावसायिक मेष जातकांना या काळात नवीन प्रोजेक्ट मिळण्याची शक्यता आहे. अर्थात त्यासाठी आवश्यक असलेली महत्त्वपूर्ण कागदपत्र व्यवस्थित तपासून घ्या.
सर्व्हिस बिझनेसमधील जातकांचे जुने क्लायंट पुन्हा परत येतील. जसं आपण म्हणतो की ओल्ड is gold, अगदी त्याप्रमाणे या काळात तुमची परिस्थिती राहील, म्हणून या काळाचा तुम्ही पूर्ण लाभ घ्यावा. भाग्य व शुभसंकेत या दृष्टीने विचार केला असता मेष जातकांसाठी हा महिना अनेक शुभसंकेतांनी परिपूर्ण भरलेला आहे. त्यामध्ये प्रामुख्याने सांगायचं झाल्यास तुमचे भाग्य अधिपती परिश्रम स्थानात विराजमान आहेत. त्यानंतर महिन्याच्या दुसऱ्या पंधरवाड्यात तुमचे पंचमेश पंचम स्थानात प्रवेश करणार आहेत, ज्याला आपण अत्यंत मोठा शुभ संकेत म्हणू शकतो. महिन्याच्या पहिल्या पंधरवाड्यात होणारा बुधादित्य योग देखील मोठा शुभ संकेत आहे. तसंच लाभस्थानातील राहू देखील तुमच्यासाठी मोठा लाभदायक राहील. या काळात एखादा वरिष्ठ वजनदार व्यक्ती तुमच्यासाठी काहीतरी करेल, ज्यातून तुमच्या प्रगतीचे योग निर्माण होतील. अशा पद्धतीने अनेक शुभ संकेत या काळात तुमच्यासाठी निर्माण झालेले आहे. त्यांच्यापासून तुम्हाला अत्यंत शुभ परिणाम प्राप्त होणार आहे, म्हणून या काळाचा तुम्ही सदुपयोग करायला हवा. कर्माच्या दृष्टीने विचार केला असता मेष जातकांसाठी हा महिना थोडा अडचणीचा ठरू शकतो, कारण कर्म करीत असताना तुमच्यासाठी काही अडचणी निर्माण होतील. लोक काय म्हणतील असे विचार देखील तुमच्या मनात निर्माण होतील, परंतु तुम्ही लोकांकडे दुर्लक्ष करायला हवं. तुमच्या आयुष्यात हिरो तुम्हीच आहात. माझं जीवन माझे नियम हा भाव तुमच्या मनात तुम्ही बाळगू शकतात आणि तोच तुमच्यासाठी लाभदायक राहील. लाभाच्या दृष्टीने विचार केला असता मेष जातकांना या काळात लाभ नक्कीच प्राप्त होईल, मात्र त्यात थोडा विलंब होईल. त्यामुळे तुम्ही थोडं धैर्य ठेवायला हवं. तुमची इच्छापूर्ती नक्कीच होईल. कदाचित ब्रह्मदेव तुमच्यासाठी टायपिंग करण्यामध्ये बिझी आहेत. थोडं विलंबाने का होईना, परंतु ते तुम्हाला लाभ नक्कीच देणार आहे, ही बाब लक्षात घ्या. व्यय व परदेशगमन या दृष्टीने विचार केला असता तुमचे व्यय तृतीय या उपचय स्थानात विराजमान आहेत. त्यामुळे अशा काळात खर्च वाढतात, वाढत राहतात, कारण उपचय स्थान वृद्धी दाखवतं. विशेषतः गॅजेट्समध्ये, कपड्यांवर किंवा हाऊसमोजसाठी तुम्ही काही खर्च कराल. लहान मोठे प्रवास घडून येतील, त्यावरही तुमचा खर्च होईल. किंबहुना काही जातकांसाठी परदेशगमनाचे योग बनत आहेत, मात्र विजा प्रक्रिया तुमची पूर्ण असायला हवी. अनपेक्षित खर्च होण्याची शक्यता नाकारता येत नाही. प्रत्येकच दिवस प्रत्येकासाठी चांगला जात नाही. आयुष्य हे सुखदुःख आणि चढउतारांनी भरलेलं असतं. त्यानुसार महिन्यातील काही दिवस प्रत्येकासाठी अत्यंत शुभ, काही दिवस तणावाचे, संघर्षाचे जातात. आपण त्या काळात कसं वागतो यावरून आपलं यशापयश ठरत असतं. हे सर्व मुख्यतः चंद्राच्या गोचरवरून ठरत असतं. चंद्राचं गोचर 4, 8, 12 या स्थानांमधून असताना मानसिक अस्वस्थता, चिडचिड, उदासी, अनिर्णय, भीती अशा भावना वाढतात.
तर चंद्राचं गोचर 1, 5, 9 या स्थानांमधून असताना मानसिक स्थैर्य, उत्साह, समाधान दिसून येतं. परंतु या संपूर्ण वर्षातील मोठ्या ग्रहांची स्थिती पाहता गुरुदेवांची अतिचार गती, वक्री अवस्थेतील शनिदेव, राहू केतू त्रासदायक अंशावर असल्यामुळे चंद्र वारंवार पापग्रहांच्या दृष्टीपथात येत आहे. परिणामी मानसिक अस्वस्थता वाढते. चंद्र जरी 1, 5, 9 या स्थानांमध्ये असला तरी मानसिक स्थैर्य कमी होतंय आणि म्हणूनच केवळ चंद्रगोचर पाहून उपाय पुरेसे होत नाही. सध्या जास्त व्यापक उपाय आवश्यक आहे. त्या दृष्टीने विचार केला असता या महिन्यात मेष जातकांसाठी 7, 16 आणि 25 हे दिवस शुभ आहे, म्हणून महत्त्वाची कामं पूर्ण करा. तर 5, 14, 22 हे दिवस तुमच्यासाठी अशुभ आहे, त्यामुळे संघर्षाचं प्रमाण वाढलेलं असेल, म्हणून या दिवसांमध्ये स्वतःची योग्य ती काळजी घ्या, जेणेकरून मानसिक स्वास्थ्य टिकून राहील. उपायांच्या दृष्टीने विचार केला असता ज्योतिषशास्त्रामध्ये छोटे छोटे मात्र मोठा परिणाम करणारे उपाय सांगण्यात आले आहेत. अशुभ गोष्टींची अशुभता कमी करण्याचं, शुभ गोष्टींची शुभता वाढवण्याचं सामर्थ्य त्यात असतं. सध्या गुरुदेव अतिचार गतीत आहेत आणि शनिदेव वक्री अवस्थेत आहे, त्यामुळे श्रावण आणि ऑगस्टमध्ये काही विशेष उपाय करणं सर्वांसाठी अत्यंत उपयुक्त ठरेल. त्यातून धार्मिक मानसिक ऊर्जा वाढवण्यास मदत होईल. विशेषतः श्रावण महिन्यात सर्वांसाठी सामायिक उपाय म्हणून ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करा. श्रावणात दर सोमवारी शिवलिंगावर पाणी, दूध, मध, बेलपत्र अर्पण करा. गरिबांना अन्नदान करा. विशेषतः गुरुवारी अन्नदान करायला हवं, तर शनिवारी पिंपळाला पाणी घालून 7 प्रदक्षिणा घाला. हे उपाय गुरुदेवांची अतिचार गती, शनिदेवांची वक्री गती आणि श्रावण महिन्यात तुमची मनस्थिती व ग्रहशांतीसाठी खूप उपयुक्त आहे. म्हणून हे सर्व उपाय नक्की करा, त्याचे तुम्हाला शुभ परिणाम प्राप्त होतील. अशा पद्धतीने ऑगस्ट 2025 हा महिना मेष ते मीन प्रत्येक राशीच्या जातकांसाठी कसा राहील हे सांगण्यासाठी 12 व्हिडिओ आम्ही तुमच्या या चॅनलवर अपलोड केलेले आहे. तुमच्या राशीचा तुम्ही पाहिला, मित्रांना नातेवाईकांना त्यांच्या राशीचा व्हिडिओ शेअर करा, लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट बॉक्समध्ये हर हर ज्योतिष घर घर ज्योतिष अवश्य लिहा. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून 11, हिंदीतून 2 अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.